मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांचा मराठवाड्यात भाजप आणि शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का. हा खासदार लागलाय ठाकरेंच्या गळाला. आज मोठ्या लाखोंच्या सभेत केलाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश, हजारो कार्यकर्त्यांसहित पक्षप्रवेश. नेमकं झाले काय आणि तो कुठला खासदार आहे ते आपण सविस्तर बघूया. आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची लाखोची सभा नांदेड येथे पार पडली. त्यांच्या दणकेबाज या लाखोच्या सभेत अनेक पक्षप्रवेश झाले. उद्धव ठाकरेंनी भाजपासहित काँग्रेस तसेच शिंदे गटाला आणि भाजपला सर्वात मोठा मराठवाड्यातील धक्का दिला आहे. त्यांनी भाजपाचे माजी प्रदेश उपाध्यक्ष, राज्याचे मोठे नेते आणि खासदार, माजी खासदार शिवाजीराव कांबळे यांना आपल्या पक्षात समावेश करून घेतला आहे. तसेच भाजपचे धाराशिवचे शहर प्रमुख प्रदीप मुंडे, काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब कदम, शेकापचे माजी जिल्हाध्यक्ष सतीश बाबर, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष गोविंदा ढाकणीकर यांच्यासहित हजारो कार्यकर्त्यांनी शिवबंधन बांधून ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. या पक्षप्रवेशात ओमराजे निंबाळकर खासदार तसेच आमदार कैलास पाटील यांचे महत्त्वाचे योगदान होते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असाच ओढा ठाकरेंकडे येत राहिल्याने भाजपा आणि शिंदे गटाला गळती लागेल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय MAHARASHTRA.